डायबिटीज सुरू होण्याआधीच थांबवण्यासाठी टॉप 3 टिप्स. तुम्ही एका दिवसात डायबिटीसग्रस्त होत नाही. ही हळूहळू आणि शांतपणे वाढणारी समस्या आहे, जी अनेक वर्षे तयार होत असते. अशा छोट्या छोट्या सवयीमुळे ज्या अगदी तुम्हाला युजलेस वाटतात, जसं की नाश्ता वगळणं, चहा बिस्किटांनी दिवसाची सुरुवात करणं, तासनतास एकाच जागी बसून राहणं, खऱ्या भुकेशिवाय तर 2 तासांनी काहीतरी खात राहणं आणि मग एक दिवस चेकअपमध्ये कळतं ब्लड शुगर वाढलेली आहे. पण एक सशक्त सत्य मी तुम्हाला आज सांगणार आहे, जे पॉवरफुल पण आहे. डायबिटीज रिव्हर्स होऊ शकतो आणि त्याहून चांगली गोष्ट म्हणजे तो होण्याआधीच थांबवता येतो. चला तर मग सुरू करूयात. आजची टीप नंबर 1, दिवसाची सुरुवात साखरेने करू नका. तुमचं पहिलं अन्न पूर्ण दिवसातल्या ब्लड शुगरवर परिणाम करतं. केळाचा शेक झाला, साखर टाकलेला चहा झाला, पांढरं ब्रेड म्हणजे आपण टोस्ट म्हणतो, बिस्किट म्हणतो, हे ऐकायला जरी सॉफ्ट वाटत असलं ना, पण हे तुमचं इन्सुलिन सर्वात आधी वाढवतं. याऐवजी सुरुवात करा प्रोटीन आणि फायबरने. मूग डाळीचा एक पराठा झाला, शेंगदाण्याची चटणीसह पोहे झाले, अंकुरित धान्य झालं किंवा मग नॉनव्हेज खात असाल तर अंडी झाली, पण साखर नको. टिप नंबर 2, प्रत्येक जेवणानंतर वॉकिंग is compulsory, विशेषतः रात्रीच्या जेवणानंतर. फक्त 10 मिनिटे चालल्याने तुमचं ब्लड शुगर 20 ते 30% कमी होऊ शकतं. हे कोणतं ऑप्शनल उपाय नाही आहे, ही एक फ्री ॲडवाईस आहे आणि फ्री औषधी आहे वॉकिंग, लक्षात ठेवा. टिप नंबर 3, दिवसात 2 ते 3 वेळाच पोटभर खा, पण 6 ते 7 वेळी सारखं सारखं खाऊ नका. वारंवार खाल्ल्याने इन्सुलिन वारंवार वाढतं आणि त्याहून हळूहळू इन्सुलिन रेझिस्टन्स तयार होतो. तुमच्या शरीराला विश्रांतीची गरज आहे. इन्सुलिन खाली येऊ द्या, रेस्ट घ्या, शरीरामध्ये साठवलेलं फॅट त्याला वापरू द्या. तुम्हाला डायबिटीजची भीती बाळगण्याची गरज नाही, फक्त त्यावर तेल ओतण्याचं काम बंद करा आणि अशा सवयी लावा ज्या त्याला दूर ठेवतील. जर तुमच्या कुटुंबात कुणालाही डायबिटीज असेल किंवा मग वाटत असेल की होऊ शकतो, तर तो तिथेच थांबवा आणि कमेंटमध्ये करा I am ready. Thank you so much and take care.